देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
न्यायालयीन कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पार्थिवावर सोमवार दिनांक 16 सायंकाळी 6:30 वाजता जिंतूर रस्त्यावरील वैकुंठधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील सदस्यांसह हजारोंच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीच्या काचेची एका माथेफिरूने तोडफोड करीत संविधानाचा अवमान केल्याची घटना 10 डिसेंबर रोजी घडली. त्या घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी विविध संघटनांनी काढलेल्या मोर्चासह हिंसक वळण लागले. त्यात जाळपोळ, वाहनांची तोडफोड तसेच काही ठिकाणी दगडफेकीचे प्रकार घडले. त्यानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत जवळपास 300 केसेस दाखल करत 50हून अधिक जणांना ताब्यात घेतले. या हिंसाचार प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या 35 वर्षीय युवकालाही अटक करण्यात आली. त्याच्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. 14 डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. 15 डिसेंबर रोजी त्याच्या छातीत दुखत असल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्यानंतर परभणीत तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर सूर्यवंशी यांच्या मृतदेहाची छत्रपती संभाजीनगर येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणी करण्यात आली. सोमवार दिनांक 16 सायंकाळी त्याचा मृतदेह परभणी शहरात आणण्यात आला. तेथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात पार्थिव देह आल्यानंतर या ठिकाणी मानवंदना देण्यात आली. या ठिकाणाहून जिंतूर रस्त्यावरील वैकुंठधाम स्मशानभूमी पर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. या ठिकाणी सूर्यवंशी यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, ज्येष्ठ नेते विजय वाकोडे, भीमराव हत्ती अंबिरे, सिद्धार्थ हत्ती अंबिरे, सुधीर साळवे यांच्यासह सूर्यवंशी यांचे नातेवाईक व हजारोंच्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.